श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे व्यक्तिमत्व. आपण एखाद्याचं व्यक्तिमत्व चांगलं आहे असं जेव्हा म्हणतो ते नेमकं काय पाहून, तर बहुधा त्या व्यक्तीचं दिसणं लक्षात घेऊन. अर्थात दिसणं हा व्यक्तिमत्वाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, यात शंकाच नाही. दिसण्याचा संबंध शरीराशी असल्यामुळं सुदृढ शरीरयष्टीला महत्त्व आहेच. पण म्हणून सगळ्या पहिलवानांचं किंवा बॉडी बिल्डर लोकांचं व्यक्तिमत्व चांगलं असतं असं म्हणता येईल का? तर नाही. याचाच अर्थ फक्त सुदृढ शरीरयष्टी म्हणजे संपूर्ण व्यक्तिमत्व नव्हे, कारण सुदृढ शरीरयष्टी असणारे गुंडही असू शकतात. सुदृढ शरीरयष्टीबरोबरच चेहऱ्यावर झळकणारं तेज हाही माणसाच्या व्यक्तिमत्वाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. चेहऱ्यावरचं तेज हे काहीही न करता किंवा केवळ उत्तम मेकअप केल्यावर येत नाही. अनुभवसिद्ध ज्ञान हा एक प्रमुख घटक असतो चेहऱ्यावरचं तेज येण्यासाठी आवश्यक असणारा. अनुभवसिद्ध ज्ञान हे संस्कारक्षम विचारांची मानसिकता, बुद्धीची झेप घेण्याची पात्रता, योग्यता आणि निर्णय क्षमता यातून साकारतं आणि ते असतं त्या व्यक्तीचं असणं. केवळ प्रचंड बुद्धिमान आहे म्हणून एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व चांगलं आहे असं आपण म्हणत नाही, कारण विध्वंसक मंडळी ही प्रचंड बुद्धिमान असू शकतात, पण बुद्धीचा वापर नेमका कशासाठी केला जातोय यावरही त्या माणसाचं व्यक्तिमत्व अवलंबून आहे. श्रोते हो, थोडक्यात सांगायचं झालं तर चांगलं व्यक्तिमत्व म्हणजे वरून चांगलं दिसणं प्लस आतून चांगलं असणं, म्हणजेच सुदृढ शरीरयष्टी प्लस संस्कारक्षम विचारांची बैठक प्लस बुद्धीचा सकारात्मक वापर.